नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी सविस्तर अपडेट बघणार आहोत. चला बघूया. देशातील काही बाजारात नव्या कापसाची आवक सुरू झाली आहे. हरियाणा, पंजाब, कर्नाटक आणि तेलंगणात काही बाजारांमध्ये नवा कापूस आता दाखल व्हायला सुरुवात झाली आहे, पण आवक अजून वाढलेली नाही. लवकर लागवड झालेला कापूसच सध्या वेचणीच्या टप्प्यात आला आहे. त्याचे प्रमाणही खूप कमी आहे. तसेच या कापसात ओलावा जास्त असल्याने त्याला प्रति क्विंटलला 6000 रुपये असा भाव मिळत आहे. सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी 7710 रुपये तर लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर केला. सध्याचा भाव हमीभावापेक्षा खूपच कमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे भाव दबावात आहेत. तसेच सरकारने कापूस आयातीवरील शुल्क काढले आहे. त्यामुळे देशात कापसाचे भाव जास्तच कमी झालेले आहेत. कापूस दरावरील हा जो दबाव निर्माण झालेला आहे हा कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा हमीभावाने कापूस विक्रीचा पर्याय फायदेशीर ठरू शकतो असं बाजारातील अभ्यासकांचं म्हणणं आहे. यंदा देशामध्ये कापूस उत्पादनात मोठी घट येण्याची शक्यता आहे, कारण त्याला कारणही तसंच आहे. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. उत्तर भारतात कापूस पीक बोंड भरण्याच्या आणि कापूस वेचणीच्या टप्प्यात पीक आहे. या पिकाचे नुकसान होत आहे. तसेच महाराष्ट्रातही आठवडाभरापासून चांगलाच पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे महाराष्ट्रात कापूस पीक फुले आणि बोंडे लागण्याच्या टप्प्यात आहे. त्यामुळे कापूस पिकाचे मोठे नुकसान होत आहे. गुजरातमध्येही पिकाचे नुकसान झाले. कर्नाटक, तेलंगणातही पावसाचा फटका बसला. त्यामुळे यंदा गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन कमीच राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.